नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Nifty, bank Nifty, fin Nifty व निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला या चारही इंडेक्समध्ये तसंच ओव्हरऑल मार्केटमध्ये येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असणारा ट्रेंड असाच चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर ते कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, ह्याविषयीची अतिशय विस्तृत अशी चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता आपण काल जे विश्लेषण केलं होतं आजच्यासाठी, त्यामध्ये निफ्टीसाठी वरच्या बाजूला ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण दिलेली होती आणि ही लेवल कोणती होती, एकवीस हजार सहाशे पंच्याऐंशीची होती, एकवीस हजार सहाशे पंच्याहत्तरची आहे असं समजून आपण वरची तीन टार्गेट काढलेली होती. खालच्या बाजूला आपण ही लेवल दिलेली होती, ही लेवल कोणती होती, एकवीस हजार सहाशे अडतीसची होती, आपण एकवीस हजार सहाशे पंचवीस आहे असं समजून खालच्या बाजूची टार्गेट काढलेली होती. तुम्ही आज बघू शकता गॅप अप ओपन झालं, ओपनिंग नंतर दोन्ही दिशांनी जायचा प्रयत्न झाला, मात्र तुम्हाला लक्षात येईल की आज पहिली कॅन्डल ही डोजी कॅन्डल बनली आणि आपल्याला अगदी छोटी बॉडी आणि वर आणि खाली मोठे मोठे आपल्याला हे बघायला मिळाल्या, रेषा बघायला मिळाल्या. आता अशा वेळेला काय होतं, मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी असते, म्हणजे नक्की ठरत नाही, गॅप अप ओपन झालंय पण वर जात नाहीये आणि गॅप अप ओपन झाल्यामुळे आधीचा ट्रेंड पॉझिटिव्ह असल्यामुळे सेलिंगही लगेच येत नाही. मग अशा वेळेला काय होतं, अशा वेळेला अनेक वेळेला ट्रेडर्स हे कन्फ्यूज होतात आणि त्याच्यामध्ये काय होतं, अशा प्रकारे दोन्ही बाजूला मुवमेंट होताना आपल्याला बघायला मिळते. आणि त्याच्यानंतर काय झालं, जवळजवळ तासभर आपल्याला हे पंधरा मिनिटाची आपण जी काय हाय आणि लो बनवला होता त्यामध्ये त्याचा हाय पण ब्रेक करता आला नाही किंवा लो सुद्धा ब्रेक करता आला नाही, रेंज ब्रेकआउट आपल्याला झालं नाही. एक तास दीड तास झाल्यानंतर शेवटी आपल्याला काय झालं, मग एकदा खालच्या दिशेनं ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळाला. तरी सुद्धा आपण ह्या लेवलला जी वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल दिली आहे ह्या लेवलला आपण खूप वेळ म्हणजे जवळजवळ दोन अडीच तास आपण इथे घालवल्यानंतर एकदा पुन्हा खालच्या दिशेनं आपल्याला मुवमेंट झाली आणि आपण खालच्या बाजूची जी इम्पॉर्टंट लेवल आहे ह्या लेवलला येऊन शेवटी सपोर्ट घेतला आणि त्यानंतर बाउन्स आला. आता असं होण्याचं कारण काय किंवा हे गॅप अप ओपन झाल्यानंतर एवढं सेलिंग का आलं आणि परत हा बाउन्स का आला, तर ह्या सगळ्याची कारणं आता आपण समजून घेणार आहोत. तर हे झालं आपण केलेलं विश्लेषण, आपल्या लेवलला कशा पद्धतीनं रिस्पेक्ट केलाय तुम्ही बघू शकता. ही लेवल सुद्धा आपल्याला खूप वेळ हे झाली, त्यानंतर ही लेवल सुद्धा खूप वेळ त्याच्यामध्ये ट्रेड झाला, इथे सपोर्ट घेतला गेला, ब्रेकआउट आल्यानंतर पुन्हा ह्या लेवलचा रेझिस्टन्स घेतला गेला. म्हणजे ह्या सगळ्या आपल्या ज्या लेवल्स आहेत ह्याला अतिशय चांगल्या प्रकारे मार्केट रिस्पेक्ट करतं, हे आता तुमच्या लक्षातच आलं असेल. आता आपण बघूया की असं आज अशी वेगळी मुवमेंट जी झाली त्याचं कारण काय होतं. तर त्याच्यासाठी मी थोडंसं तुम्हाला आणखीन एक गोष्ट दाखवतोय जी पूर्वी सुद्धा मी दोन तीन वेळा तुम्हाला सांगितलेली आहे. तर ती गोष्ट दाखवण्यापूर्वी आपण काय करूया, या सगळ्या लेवल काढून टाकूया आणि मार्केटमध्ये एक महत्त्वाची कन्सेप्ट लक्षात घ्या की आपल्याला रेझिस्टन्स किंवा सपोर्ट आपल्याला कुठे मिळतो. तर आता तुम्हाला लक्षात येईल इथे हाय बनला होता आणि त्यानंतर एक मोठं सेलिंग आपल्याला खालपर्यंत बघायला मिळालं होतं. आता ह्या सेलिंगमध्ये तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल इथे एक कॅन्डलनं हाय बनवलाय आणि ही कॅन्डल जर तुम्ही बघितली तर तुमच्या लक्षात येईल की ही खूप मोठी कॅन्डल बनलेली आहे, त्याला फॉलोअप सुद्धा आलाय. म्हणजे हा हाय बनवल्यानंतर मार्केटमध्ये हा लो बनला आणि त्यानंतर बाउन्स आला, म्हणजे खूप मोठं सेलिंग आपल्याला इथे बघायला मिळालं. त्यानंतर असं कुठे झालं, त्यानंतर असं इथे झालं. ही कॅन्डल बघा, ह्या कॅन्डलमध्ये कडे जर तुम्ही लक्ष दिलं तर तुमच्या लक्षात येईल की इथे आपल्याला खूप मोठं सेलिंग झालं. म्हणजे ह्या एका कॅन्डलमध्येच खूप मोठी कॅन्डल आपल्याला, बाकी ॲव्हरेज कॅन्डलचा आकार बघा आणि ह्या मी दाखवलेल्या कॅन्डलचा आकार बघा, तुमच्या गोष्ट लक्षात येईल. त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर इथे लक्षात येईल तुम्हाला की इथे सुद्धा काय झालं होतं, एक खूप मोठं सेलिंग झालं होतं आणि इथे ह्या दोन कॅन्डल मिळून आपल्याला हा लो बनला होता. म्हणजे ज्या वेळेला मोठं सेलिंग होतं त्याचा जो हाय असतो हा हाय आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करतो. आता ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची असते. जसं आपल्याला मोठमोठ्या रेड कॅन्डल्स असतात त्याचा हाय आपल्याला रेझिस्टन्स असतो, तसं मोठ्या मोठ्या ग्रीन कॅन्डल असतात त्याचा जो लो असतो तो आपल्याला सपोर्ट म्हणून काम करतो. आता सध्या आपल्याला मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये होतं आणि मग रिव्हर्सल आलंय, त्यामुळे मी आता काय करतो, ह्या लेवल्स तुम्हाला मार्क करून दाखवतो. आता ही जी लेवल दाखवली आहे मार्क करून दाखवतो. त्यानंतर दुसरी लेवल कुठली होती, दुसरी लेवल ही होती, ही मार्क करून दाखवतो. तिसरी लेवल कोणती आहे, तिसरी लेवल काढण्यासाठी मला थोडंसं चार्ट सरकवावा लागणार आहे. ओके, तिसरी लेवल कोणती होती? तिसरी लेवल ही होती. तर ह्या प्रत्येक ठिकाणी मार्केट आपल्याला रिस्पेक्ट करणार आहे त्या लेवलला, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता तुम्ही बघू शकता झालंय का, वर जात असताना तुम्हाला लक्षात येईल इथे गेल्यानंतर बघा रेजिस्टन्स घेऊन थोडं खाली आलं, म्हणजे ही लेवल लगेच ब्रेक केली नाही, तो अख्खा दिवस आपल्याला थांबावं लागलं ह्या लेवलला ब्रेकआउट येण्यासाठी. शेवटी शेवटी प्रयत्न केला पण खाली येऊन क्लोज दिलं. का? कारण इथे आपल्याला खूप मोठं सेलिंग झालेलं होतं आणि त्यामुळे ही लेवल रेजिस्टन्स म्हणून काम करणार आहे. आता जसं ह्या लेवलला आपण काल रिस्पेक्ट केलं, आज ह्या लेवलला आपल्याला रिस्पेक्ट करावं लागलं, कारण इथे काय झालं, इथे सुद्धा खूप मोठं सेलिंग झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की ह्या लेवलला आपल्याला इथे लेवल ब्रेक करणं शक्य झालं नाही आणि त्यानंतर सेलिंग झालं. वर येताना सुद्धा तुमच्या लक्षात येईल की आपण ह्या लेवलपर्यंत मग पोहोचलो नाही. तर आता कदाचित काय होईल, कदाचित आपल्याला जर मार्केटला वरच जायचं असेल तर काय होईल, मग गॅप अप ओपन होईल. जसं आपण बघा ही लेवल ब्रेक करू शकलो नव्हतो काल, आज गॅप अप ओपन होऊन वर गेलो, खाली आलो परत, पण परत मग ती लेवल क्रॉस करून मग आता ह्या लेवलला इथे सुद्धा सपोर्ट दिला गेला बघा. म्हणजे एकदा ती लेवल आपल्याला रेजिस्टन्स असते, त्याच्यावर किंमत गेली की ती सपोर्ट होते आणि ब्रेक झाली की ती पुन्हा रेजिस्टन्स होते. तर अशा पद्धतीनं लक्षात ठेवायचं. कदाचित काय होईल, तसंच जर झालं तर इथे गॅप अप ओपन होईल आणि आपण वर जाऊ, मग पुढच्या वेळेला आपल्याला ही लेवल रेजिस्टन्स म्हणून काम करणार आहे, तर ही लक्षात ठेवायचं. तर मी तुम्हाला आणखीन एक अल्टरनेटिव्ह सपोर्ट रेजिस्टन्स काढायची सिस्टीम दाखवलेली आहे. ही ह्या आधी सुद्धा दोन तीन वेळा दाखवली होती, पण आता त्याला बरेच दिवस झालेत आणि आज आपल्याला सलग दोन दिवस ह्या पद्धतीनं हे दिसतंय. मला उदाहरण दिसल्यामुळे मी तुम्हाला ही पद्धत दाखवली. तर हे झालं निफ्टीमध्ये आज काय झालं. आता आपण बघूया येणाऱ्या काळामध्ये काय होऊ शकतं. सगळ्यात पहिल्यांदा वीकली टाइम फ्रेम मध्ये जाऊन निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा जर तुम्ही बघितलं, मी थोडंसं झूम आउट करतोय, तर मागचे अनेक आठवडे आपल्याला निफ्टीमध्ये प्रत्येक आठवड्याला आपल्याला नवीन हाय बनताना दिसतोय. तुम्ही जर इथे बघितलं तर म्हणजे तुम्हाला ऑक्टोबर महिन्याच्या शेवटपासून जर सुरुवात केलीत तर अगदी आत्ता जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत तुम्हाला असं लक्षात येईल की प्रत्येक महिन्याला आपल्याला एक नवीन हाय बनतोय. फक्त इथेच थोडंसं एकदा झालं होतं की सेम हाय बनला होता, बारकाईनं बघितलं तर कदाचित नवीन हाय सुद्धा बनला असेल. आणि ह्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी आपल्याला एक गॅप तयार झाली आहे. तर ही गॅप आता सपोर्ट म्हणून काम करणार आहे. अर्थात ही गॅप खूप खाली आहे, आपण अजून खूप वर आहोत. सध्या आपल्याला काय दिसतंय वीकली टाइम फ्रेम मध्ये, सध्या आपल्याला वीकली टाइम फ्रेम मध्ये एक चित्र असं दिसतंय की एक आठवडा तेजी होतीये, एक आठवडा तेजी झाली, त्यानंतर एक आठवडा आपल्याला आपण असं म्हणू शकतो की साईडवेज मुवमेंट पॉज झाला, म्हणजे मार्केटमध्ये दोन्ही बाजूने मुवमेंट झाली आणि साधारणपणे हायच्या थोडंसं आसपास आपल्याला क्लोजिंग मिळालं. त्यानंतर पुन्हा एक आठवडा तेजी झाली. आपण मागच्या आठवड्यात बघू शकतो की तेजी झाली होती, ही ग्रीन कॅन्डल बनली होती आणि परत आता आपल्याला लक्षात येईल की ह्या आठवड्यामध्ये पॉज झाला. म्हणजे मागचे चार आठवडे आपल्याला एक महिनाभर काय होतंय, एक आठवडा तेजी होतीये, एक आठवडा व्होलाटाईल होतंय, एक आठवडा तेजी, एक आठवडा व्होलाटाईल, अशा पद्धतीनं मार्केट हळूहळू वर जाताना दिसतंय. मात्र ह्या प्रत्येक वेळेला काय होतंय, नव प्रत्येक आठवड्याला एक नवीन हाय बनतोय असं आपल्याला लक्षात येतंय. मात्र आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा की ऑक्टोबर महिन्यापासून आणखीन एक गोष्ट झाली की कधीही वीकली कॅन्डलनं आपल्याला आधीच्या आठवड्याचा लो तोडला नाहीये. तुम्हाला लक्षात येईल ते आपण कंटिन्यू केले. म्हणजे आता ओळखायचं कसं की मार्केटमध्ये कधी सेलिंग यायला सुरुवात होणार, तर ते ओळखण्याचं सगळ्यात पहिलं आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये संधी कधी असणार, ज्या वेळेला आदल्या आठवड्याचा, म्हणजे आता ह्या आठवड्याचा लो हा बनला, जर पुढच्या आठवड्यात हा लो ब्रेक करून आपल्याला ह्याच्या खाली क्लोजिंग आलं तर मग आपण ओळखायचं की आता थोडंसं आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर माझ्या मते तुम्हाला लक्षात आलं असेल की जोपर्यंत नवीन नवीन हाय बनतायत तोपर्यंत मार्केट वर जाणार आहे आणि ज्या क्षणी आपल्याला मागच्या आठवड्याचा लो तोडून त्याच्या खाली क्लोजिंग येईल त्यावेळेला आपल्याला मग सावध व्हायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर माझ्या मते वीकली टाइम फ्रेम मध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की कशा पद्धतीनं आपण सध्या मुवमेंट करतोय. <clears throat> तर हे झालं निफ्टीचं वीकली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण डेली टाइम फ्रेम मध्ये बघूया. डेली टाइम फ्रेम मध्ये काय दिसतंय, डेली टाइम फ्रेम मध्ये सुद्धा तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की एक तेजी झाली, त्यानंतर इथे थोडा वेळ आपल्याला साईडवेज झालं, परत एक तेजी झाली, इथे दोन आठवडे साईडवेज झाल्यानंतर एकदा सेलिंग आलं, परत इथे तेजी झाली, आता थोडंसं खाली येऊन पुन्हा आपण वर जायचा प्रयत्न करतोय. आता जर हा हाय बनलेला आहे, हा हाय जर येणाऱ्या काळामध्ये ब्रेक झाला आणि याच्या वर आपल्याला क्लोजिंग आलं तर काय होऊ शकतं, तर मग आणखीन वर जात असताना बावीस हजार, बावीस हजार दोनशे पन्नास, बावीस हजार पाचशे अशी टार्गेट आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. मात्र तसं झालं नाही तर आता सध्या इथे काय चित्र तयार झालंय बघा, तेजी झाली आहे, हा हाय बनला, इथपर्यंत खाली आलाय आणि आपण वर चाललोय. आता समजा हा हाय ब्रेक झाला नाही, आता डेली टाइम फ्रेमवर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवा, हा आपल्याला हाय आहे, हा आपल्याला लो आहे. काय झालंय, इथून वर गेलंय, हा हाय बनला, इथून खाली आलाय, हा लो बनला आणि आपण अजून इथपर्यंत आहोत. जर हा हाय ब्रेक होऊन आपण वर जाऊ शकलो नाही आणि त्याच्या आधी जर आपल्याला हा लो ब्रेक झाला, म्हणजे आता ह्या ज्या दोन लेवल तयार होत आहेत ना, ह्याला फार महत्व आहे. तर कोणत्या दिशेला आपल्याला ब्रेकआउट येणार ते आपल्याला इथे कळणार आहे. म्हणजे हा जो लो आहे हा लो ब्रेक होऊन जर खाली क्लोजिंग आलं तर मग सेलिंग कंटिन्यू होणार, कारण मग एम पॅटर्न तयार होईल. इथे तुमच्या लक्षात आलं की एम पॅटर्न तयार होईल. तसं झालं नाही, पुढच्या आठवड्यात समजा आपण असं म्हटलं की असं खाली न येता इथून वर गेलं, म्हणजे आणखीन वर जायला गेलं आणि समजा ह्या लेवलच्या वर क्लोजिंग आलं, मग काय होईल, एन पॅटर्नचं ब्रेकआउट मिळू शकेल. म्हणजे दोन्ही पॅटर्न आता तयार होत आहेत आणि ह्या दोन्ही पॅटर्नमध्ये आपल्याला स्टॉप लॉस कसा लावायचा आहे, समजा इथून वर ब्रेकआउट येत असेल तर स्टॉप लॉस आपल्याला ह्या लेवलच्या थोडासा खाली लावायचा आहे. ही उंची जेवढी आहे तेवढं वर आपल्याला पहिलं टार्गेट ठेवायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपण करू शकतो. जर समजा असं झालं नाही, म्हणजे आपल्याला एम पॅटर्न डब्ल्यू म्हणजे एन पॅटर्नच्या ऐवजी एम पॅटर्न बनताना दिसला तर आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला समजा इथपर्यंत गेला आणि पुढच्या आठवड्यात खाली येत असेल तर मग आपल्याला स्टॉप लॉस जो आहे तो इथे लावावा लागणार. ह्या उंची एवढा आपल्याला फरक मोजायचा आणि तेवढं खाली जात असताना आपल्याला पहिलं टार्गेट ठेवायचं. तर हे झालं एम पॅटर्न बनला तर काय होईल, डब्ल्यू पॅटर्न बनला सॉरी एन पॅटर्न बनला तर काय होईल. तर त्या पद्धतीनं आपल्याला पुढच्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. त्यामुळे जोपर्यंत आता हा हाय ब्रेक होऊन वर क्लोजिंग येत नाही किंवा हा लो ब्रेक होऊन खालच्या बाजूला क्लोजिंग येत नाही तोपर्यंत काय होणार, मार्केट व्होलाटाईल होणार, ही गोष्ट लक्षात ठेवायची. हे आपल्याला डेली टाइम फ्रेम मध्ये लक्षात आलेलं आहे. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण बँक निफ्टीचं अनालिसिस बघूया. बँक निफ्टीमध्ये सुद्धा आज काय झालं हे समजून घ्यायचं आहे आपल्याला, त्यासाठी पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये मी जातोय. बँक निफ्टीमध्ये पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्याच्यामध्ये काय काय बघितलं होतं आणि आज त्या पद्धतीनं काय झालं हे लक्षात घेऊया. आपण काल जे विश्लेषण केलं त्यामध्ये वरच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण ही लेवल दिलेली होती. ही कोणती होती, अठ्ठेचाळीस हजार दोनशे एक्क्याऐंशीची. आपण अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तरची लेवल आहे असं समजलं होतं. खालच्या बाजूला आपण ही लेवल दिलेली होती. ही लेवल कोणती होती, अठ्ठेचाळीस हजार त्रेसष्टची. आपण अठ्ठेचाळीस हजार पन्नासची लेवल आहे असं समजलं होतं. त्यानंतर ही ट्रेंड लाईनच्या विषयी सुद्धा काल मी सांगितलेलं होतं. आज बघा गॅप अप ओपन झालं. गॅप अप ओपन झाल्यानंतर अ, पहिला पंधरा मिनिटामध्ये ह्याच्याप्रमाणेच निफ्टीप्रमाणेच बँक निफ्टीमध्ये सुद्धा पहिल्या पंधरा मिनिटाचा हाय, सॉरी पंधरा पहिल्या पंधरा मिनिटाचा लो आणि हाय आपल्याला ब्रेक झाला नाही. जवळजवळ तासभर या रेंजमध्ये अडकून पडलं. त्यानंतर मग एक जोरदार सेलिंग आपल्याला बघायला मिळालं आणि म्हणजे काय झालं बघा, इथनं ब्रेकआउट आला, लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि मग आपण स्टेप बाय स्टेप खाली आलो. म्हणजे हा जो ब्रेकआउट आला होता ह्या ट्रेंड लाईन वरचा, ही जी ट्रेंड लाईन आहे याच्यावर हा जो ब्रेकआउट आला होता, हा ब्रेकआउट कसा होता, हा ब्रेकआउट फॉल्स होता. फॉल्स ब्रेकआउट होता कारण आपण इथे येऊन इतकं खाली गेलो, कारण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये आपला स्टॉप लॉस हिट झाला.
जर आपण ह्या ब्रेकआउटमध्ये ट्रेड घेतला असता तर. पण तसं बघायला गेलं तर ट्रेड घेण्यासारखं आपल्याला कुठेही दिसलं नाहीये, कारण पहिली जी पंधरा मिनिटाचा हाय बनला हा ब्रेकआउटची कॅन्डल होती, याचा हाय काही आपल्याला ब्रेक झाला नाही, तर त्याच्यामुळे आपण इथे खाली आलेलो लक्षात येतंय. इथे सुद्धा येत असताना सपोर्ट घेतला गेला, ह्या लेवलच्या आसपास सपोर्ट घेतला, खाली आलो, पहिलं टार्गेट अचीव झालं, दुसरं टार्गेट अचीव झालं, म्हणजे बँक निफ्टीमध्ये सेलिंग खूप जास्त झालेलं आपल्याला बघायला मिळालं. त्यानंतर मग आपल्याला बाउन्स झाला आणि बाउन्स झाल्यावर सुद्धा आपण ही जी लेवल आहे ह्या लेवलचा म्हणजे ही जी ट्रेंड लाईन आहे त्या ट्रेंड लाईनचाच रेझिस्टन्स घेतलेला आपल्याला आज शेवटी बघायला मिळाला. आता येणाऱ्या काळामध्ये काय होतंय, याच्यावर टिकतंय का हे बघणं आपल्याला इंटरेस्टिंग असणार आहे. तर आज थोडक्यात सांगायचं तर दोन्ही बाजूंना आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली. सकाळच्या सत्रात सेलिंग आणि दुपारच्या सत्रामध्ये एक बाउन्स आपल्याला बघायला मिळाला. हे झालं बँक निफ्टीमध्ये आज दिवसभरामध्ये काय झालं. आता आपण या सर्व लेवल्स काढून टाकूया आणि बँक निफ्टीचं सुद्धा वीकली आणि डेली टाइम फ्रेम मध्ये विश्लेषण करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीमध्ये मात्र जर तुम्ही बघितलं तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला क्लिअर कट काही गोष्टी दिसत आहेत. काय दिसतंय तर मागच्या एक महिन्याभरापासून बँक निफ्टी आपल्याला एका रेंजमध्ये अडकून पडलेलं बघायला मिळतंय. म्हणजे ह्या चारही कॅन्डल जर बघितल्या तर एका रेंजमध्ये अडकून पडलेले आहेत आणि त्या रेंजचं जोपर्यंत एका दिशेनं कोणत्या तरी ब्रेकआउट येणार नाही तोपर्यंत आपल्याला पटकन समजणार नाही की आता मार्केटमध्ये तेजी होणार आहे की मार्केटमध्ये मंदी होणार आहे. आता जर समजा आपण काय करू शकतो, मग ह्या ह्याच्यामध्ये व्यवस्थित कळण्यासाठी जो हाय आहे तो आपण घेऊ शकतो, जो लो आहे तो आपण घेऊ शकतो. ह्या दोन लेवल घ्यायच्या आणि मग ह्याच्यापैकी कुठे आपल्याला ब्रेकआउट येतोय आठवड्यानं त्या दिशेनं आपल्याला मग आणखीन पुढची मुवमेंट लक्षात घेऊ शकतो. तसं बघायला गेलं तर आपल्याला ही लेवल ब्रेकआउट झाल्यानंतर इथून ब्रेकआउट झालंय, लेवल टेस्ट करायला खाली आलं होतं आणि वर चाललंय, म्हणजे आता एन शेप ऑलरेडी झालेला आहे, त्यामुळे वर जाण्याची शक्यता आपल्याला इथे जास्त दिसते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तर वीकली टाइम फ्रेम मध्ये बँक निफ्टीमध्ये आपल्याला ब्रेकआउट आणि ब्रेकआउट नंतरचा एन शेप झालेला दिसतोय. एन शेप कसा, तर ब्रेकआउट झाला, लेवल टेस्ट करायला खाली आलो आणि परत वर जातोय. वर जात असताना जोपर्यंत ही लेवल ब्रेक होत नाही आता तोपर्यंत खाली येणार नाही. ही लेवल ब्रेक केली की आपल्याला काय होऊ शकतं, आणखीन वर जाताना बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे या दोन्ही गोष्टी आपल्याला इथे लक्षात ठेवायच्या. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस वीकली टाइम फ्रेमचं. आता आपण डेली टाइम फ्रेममध्ये बँक निफ्टीचा चार्ट कसा दिसतोय तो बघूया. बँक निफ्टीमध्ये काय झालंय बघा की व्होलॅटिलिटी भरपूर झालेली आहे मागच्या काही दिवसामध्ये. आपल्याला हळूहळू हळूहळू बँक निफ्टी वर जाताना दिसतंय आणि एक आपल्याला वर जात असताना आपण असं म्हणू शकतो की एका चॅनलमध्ये वर चाललेलं आपल्याला दिसतंय. चॅनलमध्ये वर जात असतं तेव्हा व्होलॅटिलिटी, इंटरनल व्होलॅटिलिटी खूप असते आणि त्या रेंजमधनं जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये दिशा सांगता येणार नाही. तर अशा पद्धतीनं आपण बघू शकतो की वर गेलं, खाली गेलं, परत वर खाली, परत वर, परत खाली, अशा पद्धतीनं आपल्याला व्होलाटाईल मार्केट बघायला मिळतंय. आता हे असंच कधीपर्यंत चालू राहणार? तर असं चालू राहण्याचं आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की आता इथे जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की एक हा हाय बनलाय आणि इथे हा एक लो बनलाय, बरोबर. तर आता त्यानंतर इथे खाली आलंय, वर चाललंय, काय होऊ शकतं? इथून वर गेलं होतं, जर समजा इथून पुन्हा खाली येत असेल तर हा लो ब्रेक झाल्यानंतर आपल्याला एम पॅटर्नचा ब्रेकआउट येईल. तसं झालं नाही तर काय होईल? तसं झालं नाही तर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की इथून खाली पण आलं होतं, इथून वर गेलं, परत इथून खाली येते आणि वर जात असताना ह्या लेवलचा हाय ब्रेक झाला तर आपल्याला डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट सुद्धा बघायला मिळेल. त्यामुळे आता ही लेवल आणि ही लेवल, ह्या लेवलला आता फार महत्त्व आहे. ह्या दोनपैकी ज्या दिशेनं आपल्याला ब्रेकआउट येईल त्या दिशेनं एम किंवा डब्ल्यू पॅटर्न बनणार आहे आणि मग त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. त्यामुळे येणाऱ्या आठवड्यामध्ये एक किंवा दोन आठवड्यामध्ये आपल्याला एक मोठी मुवमेंटचा ट्रिगर मिळू शकतो. जनरली जर तुम्ही बघितलं तर पंधरा जानेवारी नंतर मार्केटमध्ये एकदा प्रॉफिट बुकिंग येतं, त्याला आपण प्री बजेट प्रॉफिट बुकिंग असं म्हणतो. दरवर्षीच ते येतं, पंधरा जानेवारी अशी काही फिक्स तारीख नसते, पण बजेटच्या थोडंसं आधी एखाद दुसरा आठवडा आपल्याला ते प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकतं. कदाचित दरवर्षी जसं होतं तसं यावर्षी सुद्धा होईल आणि एक छोटं प्रॉफिट बुकिंग सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतं. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि फिन निफ्टी ह्या इंडेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी फिन निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. फिन निफ्टीच्या चार्टमध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की आज पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये काय झालं हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. ओके, थोडंसं लेवल्स ऍडजस्ट करून घेतोय, झूम लेवल. ओके, आज तुम्हाला लक्षात येईल की जसं बँक निफ्टीमध्ये झालं तसंच झालं. पहिल्या पंधरा मिनिटाचा जो हाय आणि लो बनला हा जवळजवळ तास दीड तास ब्रेकच झाला नाही. त्यानंतर खालच्या दिशेनं ब्रेक झाला आणि टप्प्याटप्प्यानं आपण खाली आलो. खाली आल्यानंतर खालनं सुद्धा एक वर बाउन्स झाला आणि इथे खाली येऊन क्लोजिंग केलं. तर हे झालं फिन निफ्टीमध्ये आज काय झालं. आता आपण याला महत्वाचं काय आहे की येणाऱ्या काळामध्ये काय होऊ शकतं हे बघायचं आहे. तर फिन निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर बँक निफ्टीपेक्षा थोडंसं वेगळं दिसतंय. काय वेगळं दिसतंय ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. बँक निफ्टीप्रमाणेच तुम्हाला इथे दिसतंय की आपल्याला सॉरी बँक निफ्टीप्रमाणेच तुम्हाला इथे दिसतंय की आपल्याला ही एक हाय लेवल बनलेली होती, रेजिस्टन्स लेवल होती, ब्रेकआउट दिला. ब्रेकआउट देण्यासाठी गॅप अप ओपनिंग झालं. ह्या ज्या दोन लेवल आहेत तिथे गॅप आहे.
हा गॅप ब्रेक करण्यासाठी गॅप अप ओपनिंग झालं. ओपनिंग झाल्यानंतर एक मोठी तेजी झाली. मोठी तेजी झाल्यानंतर आता मागचे बरेच दिवस आपल्याला इथे साईडवेज होताना बघायला मिळते. आता हे जे साईडवेज होतंय याच्यामध्ये सुद्धा लक्षात ठेवा की एक तर वरच्या बाजूनं किंवा खालच्या बाजूनं ब्रेकअप येत नाही, ब्रेकआउट येत नाही तोपर्यंत आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळणार नाही. रेंज तयार होतीये, रेंज तयार होणं चांगलं असतं. ज्या दिवशी त्याच्यातनं ब्रेकआउट येईल त्या दिवशी त्यानंतर मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं वीकली टाइम फ्रेमवर फिन निफ्टी हा इंडेक्स आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करतोय. त्यानंतर आपण डेली टाइम फ्रेमवर जाऊया. डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा त्यामुळे तुम्हाला कसं दिसतंय बघा, डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा तेजी दिसतेय, मंदी, तेजी, मंदी, तेजी, मंदी अशा पद्धतीनं आपल्याला इथे व्होलाटाईल मुवमेंट बघायला मिळते. मात्र एक गोष्ट लक्षात येईल तुमच्या की हळूहळू हळू मार्केट काय करतंय, वर जाण्याचा प्रयत्न करतंय आणि त्याच्यामुळे वर जात असताना आपल्याला एक चॅनल तयार होताना दिसतोय. आता ह्या चॅनलचं जेव्हा ब्रेकआउट येईल त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हे झालं फिन निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा हा इंडेक्स जो आहे याचं पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये आपण ओपन करूया आणि आज काय झालं हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी फिन निफ्टीचं पंधरा मिनिटाच्या चार्टमध्ये ओपन केलाय. झूम लेवल्स थोड्याशा ऍडजस्ट करून घेऊया म्हणजे तुम्हाला दिसायला सोपं पडेल. ओके, तुम्ही बघू शकता आज काय झालं. आज इथे मात्र आपल्याला असं झालं की पहिल्या पंधरा मिनिटामध्ये एक शूटिंग स्टार पॅटर्न दिसला, मात्र त्याचा लो ब्रेक झाला नाही. त्यानंतर एक पुन्हा बाउन्स यायचा प्रयत्न झाला, हाय सुद्धा ब्रेक झाला नाही आणि मग खाली आलं. ह्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की एम पॅटर्न तयार झाला, एक तेजी झाली, खाली आलं, परत एक तेजी झाली आणि आपल्याला खाली आलं. म्हणजे हा जो एम पॅटर्न बनला त्यात पहिला जो हाय बनला तो आपल्याला हायेस्ट हाय होता आणि आपल्याला हा खाली बनला हाय, म्हणजे जसं पाहिजे तसं झालं. त्यानंतर थोडं खाली पण आलं, त्यानंतर पुन्हा साईडवेज झालं, पुन्हा वर जायचा प्रयत्न झाला, पुन्हा खाली आलं आणि शेवटी आपल्याला बाउन्स येऊन वर जाताना बघायला मिळालं. म्हणजे इथे सुद्धा निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये सुद्धा आपल्याला व्होलाटाईल मुवमेंट बघायला मिळाली. आता आपण बघणार आहोत की या इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय चित्र दिसतंय. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये मागचे अनेक आठवडे आपल्याला कंटिन्युअस तेजी होताना बघायला मिळते. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर मी हे मागच्या अनेक आठवड्यांपासून कंटिन्यू दाखवतोय की आपल्याला इथपासून म्हणजे साधारण मार्च एंड महिन दोन हजार तेवीस मार्च एंड पासून आपण कंटिन्युअस तेजी करतोय.
त्यानंतर थोडंसं साईडवेज झालं, सेलिंग आलं आणि आता पुन्हा कंटिन्युअस तेजी करतोय. आता ही तेजी करत असताना आपल्याला मध्ये मध्ये एखाद दुसऱ्या आठवड्यामध्ये रेड कॅन्डल दिसत आहेत, पण त्यानंतर लगेच तेजी होते. इथेच थोडंसं साईडवेज झालं होतं, थोडं सेलिंग पण झालं होतं, त्यानंतर कंटिन्यू झाले. आता इथे एक फक्त रेड कॅन्डल दिसली आणि कंटिन्युअस मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये आपल्याला तेजी बघायला मिळते. त्यामुळे आता थोडंसं दोन रेड कॅन्डल बनवून त्याचा लो जोपर्यंत तुटत नाही, इथे दोन बनल्या होत्या पण दोन रेड कॅन्डलचा लो होता तो काही तुटला नाही, तर दोन रेड कॅन्डल बनल्या, एवढी मोठी तेजी झाल्यानंतर आपल्याला समजणार कसं, तर दोन आठवडे आपल्याला सेलिंग व्हायला पाहिजे आणि लो तुटत राहायला पाहिजेत मागच्या आठवड्यांचे. असं जेव्हा होईल त्यानंतर मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. तोपर्यंत आपल्याला मार्केटमध्ये तेजी किंवा साईडवेज मुवमेंटच बघायला मिळू शकेल. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचं वीकली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण येऊया डेली टाइम फ्रेम मध्ये. डेली टाइम फ्रेम मध्ये सुद्धा आपल्याला काय करायला लागेल, थोडंसं झूम करायला लागेल. इथे सुद्धा तुमच्या लक्षात येते की हळूहळू आपण रेड असू दे ग्रीन असू दे, अं, तुमच्या इथे लक्षात येईल की कुठल्याही प्रकारचं आपल्याला कॅन्डल जरी बनली तरी दिशा ही कायम वर जाणारीच राहिली. इथे थोडंसं खाली आलं होतं पण लगेच वर गेलं. अशा पद्धतीनं आपल्याला वरच्या वरच्या मुवमेंटच वरच्या दिशेनं बघायला मिळतात. त्यामुळे बाय ऑन डिप्सच ठेवायचं जोपर्यंत एक सायझेबल आपल्याला करेक्शन येत नाही, एक पॅटर्न बनवून येत नाही, तोपर्यंत आपल्याला तेजीच कंटिन्यू होणार असं समजून त्याच्यामध्ये विश्लेषण करायचं आहे. तर हे झालं चारही इंडेक्समधलं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे कृपया लाईक आणि शेअर, लाईक शेअर आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज मी अपलोड केलेले व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.